Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. निफाडमध्ये अडोतीस कोटींच्या पायाभूत कामांना हिरवा कंदील, आमदार दिलीप काका बनकर यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा फळाला. आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर निफाड तालुक्यातील महत्त्वाच्या रस्ते व पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी अंदाजे अडतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून संबंधित विकास कामांना प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. या निर्णयाबद्दल आमदार दिलीपराव काका बनकर यांनी समाधान व्यक्त केले आहे. सिंहस्थ काळात देशभरातून, विशेषतः उत्तर भारतातून लाखो भाविक नाशिक जिल्ह्यात दाखल होत असल्याने निफाड तालुक्याचे महत्त्व वाढते. भाविकांची ये जा प्रामुख्याने मध्य रेल्वे मार्ग व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरून होत असल्याने या मार्गाचे दर्जा उंचावणे अत्यावश्यक ठरत होते. शासन स्तरावर केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर खालील प्रमुख कामांना मंजुरी मिळाली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन, कोकणगाव ते कसबे सुकेणे रेल्वे स्टेशन जोड रस्ता, अंदाजे खर्च सव्वीस कोटी. कोकणगाव स्टँड ते शिरसगाव फाटा रुंदीकरण व कॉन्क्रिटीकरण. शिरसगाव फाटा मटाले मंगल कार्यालय सात मीटर रुंदीकरण व डांबरीकरण. जुन्या पाईप मोरीच्या जागी नवीन बॉक्स गटार बांधकाम. कसबे सुकेणे बस स्टँड परिसर कॉन्क्रिटीकरण दहा मीटर रुंदीकरण. कसबे सुकेणे ते रेल्वे स्टेशन सात मीटर रुंदीकरण. कोकणगाव येथे स्वतंत्र बस थांबा व स्वच्छतागृह उभारणे. कसबे सुकेणे ओणे पिंपरी सय्यद आडगाव जोड रस्ता, खेरवाडी रेल्वे स्टेशन ते ओम शांती मार्ग सहाशे मीटर कॉन्क्रिटीकरण. ओणे पिंपरी सय्यद मार्गाचे साडेपाच मीटरवरून सात मीटर व्हाईट टॅपिंगद्वारे मजबूतीकरण. धार्मिक स्थळांचा विकास पुढील टप्प्याची तयारी. सिंहस्थ काळात मोठ्या प्रमाणात गर्दी अपेक्षित असल्याने दारणा, सांगवी, चाटोरी, सायखेडा, चांदोरी, करसगाव, कोठुरी या गोदावरी काठाच्या धार्मिक स्थळांमध्ये वाहतूक नियंत्रण, रस्ते सुविधा व आवश्यक सोयी सुविधांचा उन्नतीकरणाचा पुढील टप्पाही प्रस्तावित आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योतिताई आहेर, निफाड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.